मी 3 किंवा 4 वर्षाचा असताना हे घडले. तेव्हा आम्ही गावातच राहायचो. मला रोज रात्री खिडकीबाहेर एक बाई दिसायची. तिने पांढरी साडी नेसलेली होती आणि तिचे डोळे निळे होते. ती मला हाक मारायची. मी खूप घाबरायचो आणि आईला धरून झोपी जायचो. काही दिवसातच आम्ही माझ्या बाबांसोबत शहरात राहू लागलो. गावातील घर रिकामे झाले. गावातल्या आमच्या भेटीही कमी होऊ लागल्या. आता फक्त लग्नासाठी गावी जायचं, तेही फक्त माझे आई वडील जायचे. मी माझ्या गावाबद्दल जवळजवळ सर्व काही विसरलो होतो. रात्री पाहिलेल्या बाईला मी पण स्वप्न समजू लागलो होतो. माझ्या मामाच्या मुलाचे लग्न होते. 15 से 16 वर्षांनी गावी गेलो. आम्ही आमचे घरही स्वच्छ केले. आम्ही आमच्या घरी राहिलो. एका रात्री मला अचानक जाग आली. मी खिडकीतून बाहेर पाहिले आणि तीच बाई दिसली. तिचे निळे डोळे चमकत होते आणि ती मला असे हाक मारत होती जसे कधीच नव्हते. मला असे वाटले की माझ्या बालपणातील सर्वात वाईट स्वप्नांपैकी एक पूर्ण झाले आहे. मी खूप घाबरलो आणि देवाचे स्मरण करू लागलो. मी पटकन खिडकी बंद केली. त्या रात्री मला झोपच आली नाही. दुसऱ्या दिवसापासून मी माझ्या घरी झोपलो नाही आणि तेव्हापासून मी गावीही गेलो नाही.